काय बनवली भाजी? सांबर. वाव, काय छान बनवलाय. बघा इकडं भात. अरे वा वा वा, बघा किती मस्त. बघा दिंडी, तुम्ही म्हणता असाल दिंडीवाले जशी जेवत्यात काय चाललंय, पण एकदम पदशीर घरचं सुद्धा ध्यानात येत नाही का हो? अध्यक्ष जे हरी जेवा जेवा, जेवण चाललंय वय.
जय हरी, जय हरी. हो.
बर बर. रात्री कुठे होता मुक्काम?
रात्री आम्ही श्रीपूरमध्ये होतो.
शिरपूरमध्ये होते का?
हां.
मग आता तिथनं इथपर किती किलोमीटर भरलं?
आता इथं आम्ही आलो 4 किलोमीटर.
4 किलोमीटर. मग आता सध्या काय जेवण का नाश्ता?
सध्या आता जेवण आहे आमचं.
जेवण का?
हो.
बर बर बर. रोज ह्याच टायमिंगला जेवण?
हो.
आणि दुपारचं कधी?
नाही, हे दुपारचं जेवण आहे आता.
हे दुपारचंच का आता ह्याच्यावर परत जेवण कधी?
हो, दुपारचं आहे. याच्यानंतर आमचा दुपारी भेळ असते, नाश्ता असतो, किरकोळ नाश्ता.
नाश्ता, संध्याकाळी जेवण.
नंतर संध्याकाळी जेवण. हो.
किती लोक आहेत दिंडीमध्ये?
आमच्याकडं 150 लोक आहेत.
150.
हो.
किती वर्षापासून चालू आहे?
29 वर्ष झाली.
29 वर्ष.
हो.
काय वाटतं मग ही माहोल बघून काय वाटतं?
आता दिंडीमध्ये आल्यानंतर अतिशय आनंद होतो आम्हाला दरवर्षी.
हा हा,
हां, सोहळा ज्यावेळेस येतो त्या सोहळ्याची आम्ही वाट पाहत असतो दरवर्षी नेहमी.
अच्छा अच्छा. काय माऊलीची अडचण बिडचण कोणाची काय दुखणं बाणी?
आणि काही नाही, अडचण नाही, काही अडचण नाही काही आमची नाही.
सगळं आनंद आहे.
हो, नको
नवखंड बाबा दिंडी मंडळ आहे. हो माऊली, ही आमची दिंडी आहे ना, नवखंड बाबा दिंडी मंडळ आहे.
बोला की. हा,
ती रजिस्टर धर्मदायामध्ये रजिस्टर झाली आहे.
बर.
तिचा नंबर आहे 1663.
अच्छा,
अशी हे सगळे व्यवस्थित वापर लोक चांगली चालतात व रस्त्याने चालतात, कोणचं काही नाही. सगळ्या लोकांना अन्नदान करतो आम्ही सगळ्यांना.
अरे वा, छान छान.
हां, छान.
टाळ्या वाजवा. छान. अन्नदान म्हणजे विषय लई ना महत्वाचा विषय आहे.
हां, हे ते हां, आणि लोकांकडून आम्ही भिशी काय थोडी प्रमाणात घेतो, जास्त काही घेत नाही.
किती बीसी तरी सरासरी?
1000 रुपये येतात.
1000 रुपये काहीच नाही. एका दिंडीची मी मुलाखत घेतली तर त्या वारीत बीसी 2000 रुपये.
हा, बरं मानले ना, पण आम्ही कसं होतं, गोरगरीब आपल्या संघ येतात, मग त्याच्याकरता आपण भिशी कमी ठेवलेली.
आणि एका दिंडीत मुलाखत घेतली त्यात काहीच नव्हती बीसी. म्हणजे प्रत्येकाचा आता ह्या तुम्हाला बी खर्च आहे, असं काय सोपं आहे काय?
बरोबर आहे ना.
गाड्या, डिझेल, पाणी
मोठा असतो, 5-6 लाख रुपये खर्च येतो त्याला.
मग आहे ना.
हा, आनंदी आनंद आहे, सगळे भजन वगैरे सगळे व्यवस्थित चालतं ना.
हा हा हा. काय म्हणता माऊली?
माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वारीचा जो आनंद आहे हा काहीतरी वेगळाच आहे पूर्णतः.
बरोबर.
संपूर्ण पूर्ण रस्त्यानी माऊलींचं नाव सोडून दुसरं कोणतीही गोष्ट या ठिकाणी आठवत नाही आपल्याला. हो.
काय म्हणता माऊली तुम्ही मग?
काय नाही हा ना, खुश.
तुम्ही लय खुश आहे ना?
अहो चार मुखी अन्न लागलं लोकांचे ते.
जेवण जेवण झालंय काय आज?
हा जेवण.
तुमच्या किती झाल्या वाऱ्या?
आमची आता ही पाचवी वारी.
पाचवी होय. बर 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 बर. तू काय नुसतं टाळ वाजवतो काय?
नाही, माझी पहिली वारी आहे.
पहिलीच होय का रे एवढं लेट केलं?
हो. शिक्षण शिक्षण चालू आहे.
12वी झाली का?
12वी झाली, ITI झाला.
आणि मग आता निवांत.
हो, निवांत आता वारी करायला.
मग आता पुढल्या वाऱ्या करायच्या ना,
हो, करणार ना 100%. हो, जसं घडेल तसं करणार 100%. हो.
जायचंच विठ्ठलाला बॅ.
हो, विठ्ठलाला भेटायला जायचंच. आनंद आनंद वाटतो.
अरे वा. आणि मग तू काय शिकला नाही का पकवान बिकवान?
आनंद आहे. काहीच नाही, मी 4 वाजतो बस, एवढंच. हो.
हा हा.
कुठल्या साईडने शिकतो तू आता 12वीचं कुठल्या साईड?
मी ITI आता गायक होणार.
गायक मग गायक आहे का?
हो, मोठं प्रवचन करणार.
बर बर. एक कडवं तर म्हणून ताव काय येतंय का?
हा
गायन काय करा येतं का?
हो.
मन बरं एक कडवं नाही का?
नाही.
असू द्या, असू द्या, असू द्या. मा अध्यक्ष आहेत का? बर बर बर.
यांची का पाहिजे.
नका हो, या.
बोला की, काय तुम्हाला बोलायचं बोला. हा, काय असतं तवा?
रामकृष्ण हरी. श्री संत श्रेष्ठ तुकोबाराया यांच्या पालखी सोहळ्यात सर्व भक्त भाविक आनंदाने येतात, आनंदाने राहतात. त्याचप्रमाणे आमचे नवखंड बाबा दिंडी ट्रस्ट भजनी मंडळ येऊन अतिउत्कृष्ट असे गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला. आम्ही नवखंड बाबा दिंडी भजनी मंडळ क्रमांक 60 या क्रमांकावर उत्कृष्ट अशी गावची दिंडी म्हणून चालत असतो. असं सर्व भक्तभाविक आनंदाच्या डोई आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचा अंग, आनंद आनंद निसता, जिकडं तिकडं आनंद आनंद, गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला. आम्ही पंढरपुरात चाललो आहे, गात चाललो आहे, पंढरपुराच्या पांडुरंगाक प्रेम मागतोय. आम्हाला सद्भावना चांगली. आपले खंडबाबा दिंडी मंडळाचे अध्यक्ष असून आपण सगळ्या 150 ते 200 मंडळी असे अतिउत्कृष्ट सांभाळून चालत असतो. आणि एवढं बोलून आपलं रामकृष्ण हरी यांचे या यांचे
काय म्हणता माऊली, चालणं होतंय का तुम्हाला?
हां
हो, होतोय ना.
होतंय. किती झाल्या वाऱ्या?
हा, माझी जवळ 5वी वारी आहे.
5 झाल्या का वाऱ्या?
माझ्या मिस्टरांची 20 वर्षे झालीत.
तुम्ही का लेट केलं एवढं?
घरी करायला कोण नव्हतं ना म्हणून.
मग आता कसं डोक्यात आलं विठ्ठलाला भेटायला जायचं?
जा आता घरी करायला आहे म्हणून जमलं जायला.
बर बर बर. माऊली तुमचं गाव?
हां
मला नाही बोलता.
बोल बोल. हां.
आमचं गाव पारगाव. हो,
नाही बोला की, बोला की.
आमचं गाव पारगाव आहे.
तू बोल ना. वारीचा अनुभव म्हणजे हा सुख सोहळा सोय नाही बस.
मस्त मस्त.
हा, अजून काय नाही बा.
अजून काय?
आमदा काय पाऊस पाण्याने काय साथ दिली, ऊन नाही लागलं काय नाही, वारकरी ठणठणीत आहे अगदी. 2-3 टाईम जेव्हा देताना अगदी हरिनाम जोरात हालत डुलत पांडुरंगाच्या भेटीसाठी आतुरे बस. रामकृष्ण हरी.
किती झाल्या वाऱ्या माऊली तुमच्या?
आमची पहिल्या 7 झाल्या, मध्ये गॅप पडला होता खरोखर पडला बाबा. पांडुरंगाला चाललोय, खोटं नाही बोलायचं बाबा, पडला. रामकृष्ण हरी बाबा.
तुमचं गाव?
गाव आमचं पारगाव गंगेवाडी, 60 नंबर दिंडी. आमच्या दिंडी मंडळाचे अध्यक्ष बाबा यांनी आमदा जेवणाची सोय चांगली केली आणि भजनाला सुद्धा एक नंबर आहेत. नाही, आमच्या घरी 4 बैल आहे ना गाड्याची, एक गोडी. मग त्यांनी प्रपंच करायचा ना, आम्ही परमार्थ करायचा असं ठरून नाही. आणि मुलगा लहान आहे आमचा ना, म्हणून बाबा जय हरी.
सांगा ना काय.
आमचा व्यवसाय आम्ही कलगी तुरा जागरण गोंधळ कायम समाजा.
मग मला कसं गाड्या मला येत.